हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वर्षा पिहुसिद्धी सिस्टर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर काल लक्ष्मीपूजन झालं आहे, तर आज माझा पसारा आवरायचं चाललेलं आहे. जी फुलं वगैरे होते, काल एवढंसं डेकोरेशन वगैरे केलं आणि आज पूर्ण आवरून घ्यायचं आहे. तर पिहू सिद्धी मला सिद्धी मदत करते आणि पिऊ वरद आणि पिहू कशी टी व्ही बघते. तर सकाळ सकाळ पिहूने सर्व पणत्या गोळा करून देवघरापाशी ठेवलेलं आहे, काही धुवून वगैरे ठेवलेलं आहे. आणि सिद्धीचं झालेलं आहे फुलं वगैरे गोळा करून ठेवायचं, पण तिला एका पिशवीमध्ये भरून ठेव. माझी आंघोळ वगैरे झाली होती, सिद्धीचा चहा वगैरे पिऊन झालेलं होतं, ते बघत होती टी व्ही. तिला म्हणून पसारा आवर. तिला अशी कामं करायला खूप आवडतात. तर संध्याकाळच्या बारी पणत्या लावायचं काम पिहूचं आणि सिद्धीचं होतं. मला ते एक दिवस पणती लावून दिली नाही, आम्ही लावतो, तू तुपलं काम कर. सगळीकडे पणत्या ठेवायच्या त्या. त्यानंतर मग बाहेर रात्री अचानक एवढा पाऊस झाला ना, तर बघा बाहेर रांगोळी वगैरे काढलेली होती, सारून वगैरे काढलेलं होतं, ते सुद्धा वाहून गेलं. त्यानंतर शेडीला तीन कडं झालेली आहे आणि त्यानंतर इथं पणत्या भरायचं काम चाललेलं आहे. तर आता दिवाळी संपली, तर म्हणलं आता पूर्ण तिला म्हणलं आव मला मदत कर, तर मला कशी सिद्धी मदत करते. माझं काम मला अर्धा तास लागायचं, ते काम मला पंधरा मिनटात होतं आहे ह्या लेकरांमुळं. त्यानंतर पूर्णाचा पसारा आवरून ठेवला, जिथल्या तिथं वस्तू ठेवल्या नाही की घर असं छान वाटतं. त्यानंतर फरशी वगैरे पुसून घेतली, देव वगैरे धुवून घेतलं. त्यानंतर ते अगरबत्ती वगैरे लावून घेतली देवा. तसं घर झालं. चला मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. बाय, भेटूया अशाच पुढल्या व्हिडिओ.